बायको पैसे, बायको अशी चळा चळा कापती.
काय बोलता?
लगेच पैसे देणार. आईला करण्या, लय दिवस झाले हा बाहेर कुठं गेलो नाही यार.
हा.
गावामध्ये लय बोर होतय, करमत बी नाही, काय करमणुकीचं साधन बी नाही गावात.
हा हा ना golu dada.
असं वाटतंय एकदा पिक्चर बिक्चर बघायला जावा.
golu dada, पिक्चर बघायला जायचं म्हणलं थिएटरला जावं लागेल आपल्याला.
हा. अरे मग थिएटरला जायचं ना मग.
ओ golu dada, माझ्याकडे नाही पैसे आणि अजून माझा पगार पण नाही झाला.
तू का लोट घेतो, मी आहे ना तुझा मित्र, कशाला आहे golu dada.
आहे ना.
हा, हे बघ, मी बायकोकडून पैसे घेतो, मस्त आपण आहे ना पैसे घेऊ आणि जाऊ मस्त तिकडे थिएटरला गेलो ना, ए समोसे, पॉपकॉर्न, थम्सअप वगैरे वगैरे सगळं मस्त तिकडे मजा करू, मस्त पिक्चर बिक्चर बघून येऊ.
हा. ओ golu dada, वहिनी देईल का पण नक्की?
अरे तू वहिनीची काळजी का करतो? वहिनीला एक आवाज टाकला ना, बायको पैसे, बायको अशी चळा चळा कापती.
काय बोलता?
लगेच पैसे देणार.
चायला मग जमन.
आज जमन मध्ये जमणारच आहे. चल तू या, आपण पिक्चर बघून येऊ.
चला.
ए बायको, इकडे इकडे.
काय हो? बोला.
अगं काय, मी घरी जाऊन आलो, तू इकडे शेणकाडीत बसले.
आता मग एवढे काम पडलेत, करायला नको का?
बरं जाऊ दे ते. 1000 रुपये दे ना जरा.
1000 रुपये कशाला पाहिजे?
हा.
1000 रुपये
अरे आम्ही पिक्चर बघायला चाललो.
पिक्चर बघायला चालले?
हा.
कोणासोबत चालले?
ए आम्ही मित्र मित्र चाललो.
वा रे वा, कधी असं वाटत नाही मनाला आपल्या बायकोला पिक्चरला घेऊन जावा, तिच्यासोबत पिक्चर बघाव, पॉपकॉर्न खावा, काही नाही. चालले तर कोणासोबत? मित्रांसोबत. वा रे.
अगं मग आपण दोघं जाऊ ना उद्या किंवा परवा जाऊ की.
उद्या किंवा परवा नाही, आज नेणार असेल तर बोला मला.
आज नाही, आज आम्ही दोघं जाणार आहे. पैसे दे तू.
मग काय पैसे बिशे भेटत नसतात. आले लगे पैसे मागायला वर तोंड घेऊन मला. त्यांच्याकडे नाहीत का पैसे? त्यांच्या पैशाने जावा कधीतरी.
मग आज नाहीये म्हणून दे तू. हे बघ,
मी पैसे देणार नाही, पैसे भेटत नसते तुम्हाला. एवढे जर तुम्हाला पैसे पाहिजे असतील ना, हे एवढं सगळं शेण काढायचं, झाडलोट करायची आणि मग संध्याकाळी बघन मी पैसे द्यायचे का नाही ते.
म्हणजे तू आत्ता देणार नाही?
पैसे देणार नाही.
अगं बायको, तू संध्याकाळी देशील, संध्याकाळी आम्ही कधी जायचं, केव्हा पिक्चर बघायचं आणि केव्हा मागे यायचं?
ते तुमचं तुम्ही बघा, मला काय सांगताय?
म्हणजे तू देणारच नाही?
नाही देणार.
करणे चल रे आपलं.
हा चालले लगे.
ओ golu dada, तुम्ही काय म्हणला मागाशी, माय बायकोला चला चला का पण अहो पैसे पण नाही दिले.
अरे मग कापतेच बायको माझी, चला चला. अरे ते उग तू समोर होता म्हणून ती रागावली जास्त, नाही तर मी एकटा असलो ना, ए अशी चळा चळा कापती, आवाज टाकला की लगेच.
बरं ते जाऊ दे, आता करायचं काय?
काय?
आता आपल्याला पैसे नाही आणि पिक्चर बघायला पण नाही भेटणार.
अरे करण्या, तू का लोट घेतो? golu dada आहे ना. अरे आपण पिक्चर बघायला पण जाणार आणि पैशाची पण सोय लागणार.
काय बोलता?
चल तू.
चला.
आईला करण्या, बायकोने पैसे नाही दिले राव.
हो.
एक काम कर ना तू, सरपंचाकडे माग ना 1000 एक रुपये.
काय? अहो गुरुदादा, सरपंच काय हजार काय 2000 मागितलं असतं, पण सरपंच मला एक काम सांगितले आणि ते मी अजून केलं नाही. आणि जर मी पैसे आणायला गेलो, सरपंच आणि मला ते काम करायला लावतील आणि ते काम जाईल साध्या बद्दल, मग कसं काय जायचं आपण पिक्चरला?
शाळेला ते पण आहे राव. बर चल, मी लावतो काहीतरी डोकं.
चला.
चल.
ओ गुरुदादा, काय करायचं अजून देवा झालेला का हिंडतोय आपण इथं.
काय रे? हा, चल मी आहे ना, सांगतो तुला. चल.
चल.
आहे जोडी कुठे?
हे गावात चाललोय जरा.
गावात आहे.
हा.
कशाला रे?
अरे करण्याने 100 रुपये दिलेत आणि बायकोने 200 रुपये दिलेत.
हा. हो.
बायको म्हणली जा मस्तपैकी चिकनची पार्टी करा.
अयो, म्हणजे तुम्ही दोघं चिकनची पार्टी करणार आहेत होय?
हा.
आयला चिकन पेक्षा मटनची पार्टी केली तर?
अरे पण बांड्या, अरे मटन किती महाग आहे.
हा.
मटन आहे 800 रुपये किलो आणि चिकन आहे 200 रुपये किलो.
हा.
मग स्वस्त काय चिकन. एवढे पैसे नाही ना आता मटन आणायला आपल्याकडे.
आपण मटणाला मी देतो ना 200 रुपये तुम्हाला. अहो का धरा 200 रुपये, फक्त मला पार्टीत घ्या.
तू ए करण्या काय बोलतो?
हा?
देत असेल 200 कॅश तर घ्या आणि त्याला पण घेऊ आपण.
अरे नंबर एक पार्टी करू. हो का, हे घ्या 200 रुपये, फक्त मला पार्टीत घ्या.
चालतंय चालतंय, ओके.
हा, किती वेळ लागेल तुम्हाला गावातून यायला?
हा.
आम्हाला लागेल एक अर्धा पाऊण तास लागेल.
अर्धा पाऊण तास होय.
हा.
आणि कुठे करायची रे पार्टी?
रानातच करू ना कुठं तरी चूल मांडून.
रानात करायची होय?
हा.
ए रानात नको, एक काम करू, माझ्या घरापाशी करू.
हा. तुझ्या घरापाशी करायचे का?
हा, माझ्या घरातच करू, काय टेन्शन नाही मग. हा जमतंय.
बर बर ठीक आहे, चालेल करू.
हा मग लवकर या.
हा हा आलोच.
बरं या.
थांबतो तुझ्या घरापाशी, आलोच आम्ही तोवर.
हा या तुम्ही.
हा.
ए आज <laughs> मटणच खाणार आहे.
ओ गुरुदादा, अहो आत्ताशी 200 रुपयेच भेटल्यात.
काय? अरे मी आहे ना, तू का लोड घेतो?
बरं चला पटापटा.
अय जोडी, कुठे कुठे निघाली?
ए काय रे दुसरे? अरे ते गावात चाललोय मटण आणायला.
मटण आणायला?
हा.
अरे का पार्टी बिर्टी आहे काय?
हा पार्टी. अरे तसं तर आम्ही चिकनचीच पार्टी करणार होतो, पण तुमची भावकी बळ बळ म्हणले आम्ही 200 रुपये देतो, आपण मस्त मटणाचीच पार्टी करू.
हा. व्हायला मग बावकी पण आहे काय नो?
हा मग करण्याने 200 दिले, माझे 200 आणि तुमच्या भावकीचे 200.
हम्म.
मग आता म्हणलं चला भावकीने एवढा आग्रह केला तर मग जाऊ मटणच घेऊन येऊ. हे बघ आता तुला जर आमच्या पार्टीत यायचं असेल तर तू 200 रुपये दे, मग तुला बी आमच्या पार्टीचा आस्वाद घेता येईल.
हा हा. मटणाची पार्टी व्हायला मी कुठं माग सरकतोय? 200च ना.
हा
अरे 200च काय, असं जाते तर असं येते धर मग आपण 200 चल.
दे की मग.
हा, आपण मसाला न बिसाला कसं राहत?
आता किलो भर येईन मटन.
अरे मसाला मी माझ्या घरून आणतो, एवढा का लोट घेतो तू?
हा मग तसं करू आपण, तुझ्या घरून मसाला आण.
हा, हा.
बरं कधी कुठं कसं काय?
अरे आता अर्धा पाऊण तासात आम्ही मटण घेऊन येतो.
हम्म.
तुमच्याच घराच्या तिथे करू, भांड्याच्या घरी.
अ तिथंच करायची होय? हा मग आता घरीच चाललोय मग मी.
हा शेजारी. हा चालतंय, जाऊन थांब, आम्ही आलोच.
चालेल.
गुरुदादा शिकली.
ए शिकले, इकडे इकडे इकडे.
काय?
अगं आम्ही ऐकलंय तुला मटण लय आवडतं खायला.
हो मग काय, लय आवडतं.
होय. आम्ही आता मटणाची पार्टीच करायला चाललोय.
होय, अरे वा, मग मी पण येऊ का पार्टीत?
हा. <laughs> येते का?
हा,
चालेल ये. पण आम्हाला जरा 500 रुपये कमी पडतील का?
500 रुपये मग मी देते की.
हा. देते काय?
हा
चालेल दे मग. ते कसं तेल मीठ मिरची सगळं सामान आणायचं ना.
हा हा,
अच्छा, आणलं. खरंच दिलं की राव. चालेल.
पण जर मटण उरलं तर मी डब्यात भरून येणार.
हा.
हा
अगं डब्यात कशाला भरून येते, तुझ्याच घरी बनवू ना आपण पार्टी.
नाही नाही, माझा गॅस सकाळी संपलाय ना त्यामुळं.
ठीक आहे, तुझ्या डब्याला बी आता आहे ते आपलं, तुझ्या गॅसला बी आता संपायचं होतं का?
हो मग काय, चालतंय.
बरं ठीक आहे चालेल. बंड्याच्या घरी ये, तिथं पार्टी करू आपण मस्त.
बंड्याच्या घरी का?
हा.
हा बरं चालते, मी तिकडे येते. चालते, जाऊ का?
हा चालतंय ये. हा हा ये.
आम्हाला बोलव.
हा.
अरे बांड्या, कधी यायची ते मटण घेऊन? तास झाले तिथं घरापाशी बसलो होतो तुया. आणि आता
अरे तिकडं 1 तास, इकडं आपण 3 तास झालं बसलोय, कधी यायची का ती?
नाही नाही, येतील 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 ते, माझा विश्वास आहे त्यांच्यावर.
कसला विश्वास, 500 रुपये दिलेत मी त्यासनी.
अगं तुझ्या 500चं काय घेऊन बसलीस, मी 200 रुपये दिले तर.
तू तुझ्या नादी लागून मी पण 200 दिलं ना त्यांना.
ओ golu dada, पिक्चर एक नंबर होता बरं का.
काय रे? हा मग ए करण्या, खायला कसं होतं?
काय ना काय ते पॉपकॉर्न, काय ते कोल्ड्रिंक, आणि समोसा तर एक नंबर होता.
बरं करण्या, बसायला कसं होतं बसायला?
अहो बसायला गादीची खुर्ची होती आणि ते गार गार एसी, थंड हवा, कसलं भारी वाटत होतं, थंड थंड. आईला पण लय मजा आली.
मजा आली ना?
हा.
हा, मग.
ओ गुरुदादा, ते बंड्या दुसऱ्या बघा पितळ्या घेऊन थांबल्यात.
ए काय
आता करायचं काय
चायला करण्या, हा रे खरंच आता काय करायचं रे?
ते विचारतो मी तुम्हाला.
बरं चल.
ए बघा तेव्हा आले.
आले आले.
मी म्हणलं का नाही, माझा भरोसा आहे त्यांच्यावरती, येणार म्हणजे येणार 100%.
हा. आयला, आल्यात तर खरं, पण
अरे पण अशी,
ए चला, ए काढा मटण, चला पटकिनी, मी तिथं बघून येतो, शिजणार इथं वाटावरच, काढा मटण.
चल यार, पण
अरे पण झालंय काय नाही हे बघ.
अरे बांड्या, तुझं मटण बाजूला ठेव, आधी जरा आमच्याकडे बघ, आमच्या तोंड बीड.
अरे काय झालंय काय?
तेच ना.
अयो अरे लय हाणलं रे आम्हाला.
अरे हा ना, अरे का तुम्ही मारा मारा करायला गेलतात का मटण आणायला गेला होतात? हा
अरे आणायला मटणच गेलतो, पण तिथं मटणाच्या दुकानात आहे ना लागले दोघा जणांचे भांडण.
हा हा,
आता ते भांडण मिटवायला आम्ही मध्ये पडलो, पण ते भांडण राहिले बाजूला, त्या लोकांनी ना आम्हालाच धू धू धुतला रे.
अरे रे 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 रे,
आमच्या तोंडावर असे गुच्छे मारले, इकडून एक इकडून एक, करण्याला आणि मला.
लय लागलं का रे तुम्हाला?
ओय, लय लागलं म्हणजे.
अरे पण मी काय म्हणतोय, तुम्हाला काय गरज होती त्यांच्या भांडणामध्ये जायची? आपली गप जायचं आणि मटण घेऊन यायचं ना राव.
अयो, अरे आता म्हणलं भांडण चालू सोडवायला जावं मधी म्हणून गेलतो आता.
इथं वाट बघतोय आम्ही तुमची.
नाही नाही नाही, तुझं काही चुकलं नाही उग. अरे बरोबर आहे तुषार त्याच.
तुम्ही दोघं जायला पाहिजे होतं, कशाला या दोघांना पाठवलं?
मी माझ्या शाने सुरच्या हाताने गेलो असतो ना तर बरं झालं असतं. बिचारे गाठून मारले नाही त्यांनी. कोण होते रे ते?
अरे आता कोण होते एवढं तोंड नाही दिसले आम्हाला, पण त्यांनी आम्हाला लुटलं, आमचे पैसे बी घेऊन गेले रे सगळं.
पैसे बी घेतले का?
हा.
अरे अरे, लय वाईट झाला राव. आईला फक्त मला कळून दिलं तुम्हाला कोणी लुटलंय. लय जाऊन हाणतो मी एका एकाला.
मोकार केपटात लाता त्या घातल्या रे.
ए बरं चला दवाखान्यात चला तुम्ही, चला. मुका मार लागला असं तुम्हाला, चला दवाखान्यात.
नाही नको, दवाखान्यात नको.
हा?
आम्ही जाऊन आलोय दवाखान्यात,
घरी जातो.
हा.
आता जरा घरी जाऊन आराम करतो.
बरं आराम करा, आराम करा.
आराम करा.
हा.
हा आराम करा जा. आईला लय वाईट झालं राव.
अयो.
आणि माझं काय मत होतं, त्यांनी भांडणात पडायच नव्हतं लागत.
नाही पण आता कसं आहे, त्यांना वाटलं बाबा कसं आहे दुसऱ्याचे भांडण होते सोडवाय जावं.
हा.
हा
आयला राव भांड्या, एक तर मटण नाही खायला भेटलं, वरून 200 रुपये पण गेले राव.
अरे काय तुझं पैशाचं घेऊन बसला सर, किती मारले राव त्या बिचारीनी. हा
जायला मारलं इथं, पण आपल्याला मटण नाही ना खायला भेटलं.
तू खायला काय राव भाऊ, खायला टपली राव तुम्ही. हा?
ए यार बंडू, काय पातेली ताटल्या घेऊन काय रोडला?
हा? सरपंच गावच्या पोरावर तुमचं लक्ष नाही गडे.
हा, काय झालं?
अहो आपल्या पोरांनी किती हाणलंय बाहेरच्या लोकांनी.
कोणत्या पोरांना?
अहो गोळ्या करण्याला.
कोणी आणलं
अहो ते मटण आणाय गेले होते तिकडं. अहो तिथं दोघा जणांचे भांडणं चालू होते, हे बिचारे आपले गेले सोडवायला. अहो त्यांचे भांडणं राहिले बाजूला, सगळ्यांनी मिळून या दोघालाच हाणलं या.
आणि कधी झालं हे?
हे आता थोड्या वेळापूर्वी झालं या.
अरे बंडू, ती गोळ्या करणे आहे ना, शिरूला पिक्चरची टाकी आहे का, त्याच्या बाहेर मला दिसली होती.
हा हा
पण मी मला आता बोलावं त्यांच्या संग, इकडे काय करताय, पण मला लय गडबड होती, मी गेलो निघून, त्याच्यामुळे मी काय बोलणंच नाही झालं त्यांच्या संग.
पिक्चरच्या टाकीच्या बाहेर दिसले का?
हा, बहुतेक मला वाटतंय ना ती ना पिक्चर बघायला गेली असते.
पिक्चर बघायला
गेले मग आता तिथं पिक्चरच्या टाकीतून बाहेर पडली म्हणजे पिक्चर बघितला असेल ना.
हा हा या सरपंच तुम्ही.
चला येऊ का?
अरे माझं 500 रुपये.
अगं मरू दे तुझे 500 रुपये. म्हणजे अशी शाळा केली होय त्यांनी, म्हणजे पार्टीच्या नावाखाली पैसे जमा केले आपल्याकडून आणि पिक्चर
काय
हा
बघून आले होय. अरे गंडी गेला आपल्याला त्यांनी.
ह्यांच्या तर आता गोळ्या करण्या कुठे?
आयला ए चल ग, ए चल ग,
चल चल गौरी चल.
golu dada नंबर एक आयडिया लावला राव.
हा. अरे आयडिया कोणाची होती बरं? आयडिया कशी वाटली?
नंबर एक त्यांना तुम्ही लय उल्लू बनवलं.
ए, मग.
आज जणू काय रट्ट खाल्ले आज रागवलं आपण राव.
ए,
लय मजा आली पण मला तर.
ए थांबा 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 हा, थांबा.
अयो, ए, अयो, अयो, ए, अयो,
हा. ओय आमचे कोण आहे ना मटनला पैसे घेऊन जाता आणि तिकडे जाऊन आईस करून येतो का स्वतःचे?
हा
अयो, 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 अयो,
मार मार ह्याला. 500.
पण
अयो,
काय झालं? हे,
अयो, अयो,
हे, हाण, हे.
ओ golu dada उठा, golu dada उठा.
अयो, अयो.
ओ,
अय, कारण्या, आपण मार खायचं नाटक केलं, पण आता खरंच मार खाल्ला.
ओ चला सरपंचाला जाऊन सांगू आपण.
चल.
लय आणलं राव.
हा पाईप कुठून आला इकडे?
अयो.
कचरा लय झाला बाई, कचरा आहे ना भरला पाहिजे सगळा.
ओ सरपंच, ते लोकांना काहीतरी समजून सांगा.
कोणत्या लोकांना?
त्यांनी आम्हाला लय हाणलंय.
का बरं आणले?
उगाचच हाणलंय असं.
अरे पण कोणत्या लोकांनी आणले?
अहो ते गावातल्या लोकांनी.
अरे पण त्या लोकांना काय नाव गाव सांगा नाही.
अहो ते पोर.
अरे पोर पण कोणती पोर?
अहो ते दुसरे आणि बंड्या, त्यांनी लय हाणलंय आम्हाला.
हा, त्यांनी काय आणलं तुम्हाला?
आम्ही थिएटरला गेलतो पिक्चर बघायला म्हणून.
अरे गोळ्या, तुम्ही थिएटरला पिक्चर बघायला गेल्यानंतर ती का आणत्यान तुम्हाला?
त्यांनी उगाचच आणलंय, तुम्ही समजून सांगा त्यांना.
उगाचच आणलंय.
हा.
त्यांना समजून सांगू. अरे तुम्ही ना हाणायच्याच लायकीची. अख्ख्या एपिसोड मध्ये काय केलंय लोक मित्रांनो, तुम्हाला कळलं नाही यांनी काय केलंय? आता तुम्ही सांगा, यांना हाणलं पाहिजे का यांची पूजा केली पाहिजे?